नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी महाराष्ट्र स्पेशल शेवभाजी बनवणार आहे. इथे मी कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेते. इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. हे सुकं खोबरं हलकंसं गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे या तेलामध्ये. खोबरं आहे ते चांगलं भाजलेलं आहे. आता हे काढून घेऊया. आता इथे मी चार लवंग आणि चार मिरी घेतलेली आहे. एक तमालपत्र घेतलेलं आहे. एक चमचा धने घेतलेले आहेत. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य चांगलं भाजून घेऊया. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती चांगला भाजायचा आहे. कांदा अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजलेला आहे. इथे मी पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेते. अर्धा इंच आले तुकडे तुकडे कट करून घेतलेले आहेत, तेही टाकून घेते. इथे मी एक मीडियम आकाराचं टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तेही टाकते. मी चिमूटभर मीठ टाकत आहे. मीठ टाकलं म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो किंवा मऊ होतो. आता हेही आपण चांगलं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने आपण शेवभाजी बनवू शकतो. पाच मिनिटांनी इथे बघू शकता टोमॅटोही चांगलं मऊसूद झालेलं आहे आणि टोमॅटो बरोबर आणखी आपण जे साहित्य घातलेली होती तेही चांगली परतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घेत आहे. बघू शकता परतलेले साहित्य सर्व थंड झालेले आहेत. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीला याच्यामध्ये हे भाजून घेतलेले खोबऱ्याचे तुकडे टाकते आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. परतलेले साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता न पाणी टाकताच हे बारीक करून घेणार आहे. इथे मी न पाणी टाकता एकदा छान असं फिरवून घेतलेलं आहे. असं केलं म्हणजे काय होतं की खोबरं वगैरे आहे ते पाणी टाकल्यानंतर बारीक होत नाही. खोबरं जे आहे ते न पाणी टाकताच व्यवस्थित बारीक होतं, पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित बारीक होत नाही. आता खोबरं आहे ते चांगलं बारीक झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतत आहे आणि याची चांगली पेस्ट बनवून घेणार आहे. इथे बघू शकता अगदी छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. सर्व साहित्य अगदी छान असे बारीक झालेले आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपलं शेवभाजीसाठीचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण झणझणीत आणि मसालेदार अशी शेवभाजी बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल ओतत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालं की इथे मी पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे, सहा कढीपत्त्याची पाने. जिरे आणि मोहरी चांगली फुललेली आहे. आता जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आहे. वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती वाटण चांगलं परतून घेऊया. बघू शकता दोन ते तीन मिनिट वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. आता हे सर्व छान असं परतून घेऊया वाटणाबरोबर. सर्व कोरडे मसाले एक ते दोन मिनिट वाटणाबरोबर छान परतून घेतलेले आहेत. आता आपले सर्व कोरडे मसाले दोन ते तीन मिनिट वाटणाबरोबर परतून घेतलेले आहेत. आता इथे मी जे आता आपण वाटण बनवलेलं होतं ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे. असं केलं म्हणजे आपलं वाटण आहे ते वाया जात नाही. आता हे थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकलं की एकदा मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे वाटण आहे ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत कमी गॅसवरती परतून घेत आहे. झाकण ठेवल्यापासून बरोबर पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. वाटणाचा अगदी घरभर छान असा सुगंध सुटलेला आहे. मस्त असं वाटण परतलेलं आहे. वाटण छान परतलं म्हणजे बनणारी करी ही अगदी Tasty लागते. आता आता मी याच्यामध्ये गरम पाणी ओतत आहे. गरम पाणीच ओतायचं म्हणजे करी अगदी Tasty बनते. जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला करी हवी आहे तेवढ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. पाणी ओतलं की असं मिक्स करायचं. इथे बघू शकता अगदी छान अशी आमटी तयार झालेली आहे शेवभाजीसाठीची. शेवभाजीसाठी जी आमटी असते ती थोडीशी पातळच असते. आता आपल्याला गॅस फुल करून याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आमटीला चांगली उकळी येत आहे तोपर्यंत मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. ही आमटी आहे ती जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. तुम्हाला जशी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. आता मी गॅस फुल केलेला आहे आणि फुल गॅस करून याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. इथे इथे बघू शकता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस कमी करते आणि कमी आता ही आमटी पाच मिनिट कमी गॅसवरती उकळून घेऊया म्हणजे सर्व मसाल्याची टेस्ट आहे ती आमटीमध्ये येते.
पाच मिनिट झालेले आहेत. इथे बघू शकता आमटीला चांगला कलर आलेला आहे, तरीही अगदी छान आलेली आहे आणि आमटीची कन्सिस्टन्सी ही अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर शेव मऊ हवी असेल तर याच ठिकाणी शेव टाकायची, म्हणजे गरम गरम आमटीमध्ये शेव अगदी मऊ होते. जर तुम्हाला कुरकुरीत शेव हवी असेल तर ज्यावेळेस आपण सर्व करणार आहे त्यावेळेस शेव टाकायची, म्हणजे कुरकुरीत शेव राहते. मला स्पेशली कुरकुरीतच शेव आवडते, त्याच्यामुळे मी जेवण करतानाच ताट वाढून घेतानाच शेव टाकते. तर आता आपण शेवभाजी सर्व करून घेऊया. शेवभाजी सर्व करूया. तर सुरुवातीला इथे मी आपण जो आमटी किंवा रस्सा बनवून घेतलेला आहे तो थोडासा टाकून घेते. आता थोडीशी शेव टाकायची आहे. अशा पद्धतीने शेव टाकून घेऊया आणि शेववरती पुन्हा आपण तयार केलेला रस्सा आहे तो टाकून घ्यायचा आहे. इथे बघू शकता अगदी छान अशी शेवभाजी दिसत आहे, अगदी परफेक्ट झालेली आहे. कन्सिस्टन्सी आणि कलर अगदी परफेक्ट आलेला आहे. आता याच्यावरून आणखी थोडीशी शेव टाकत आहे. अगदी मस्त आणि Tasty अशी शेवभाजी दिसत आहे. तुम्हीही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे झणझणीत आणि मसालेदार शेवभाजी बनवून पहा, खूप Tasty लागते. ते बघू शकता मस्त अशी शेवभाजी झालेली आहे. ही शेवभाजी आहे ती पावाबरोबरही खाऊ शकतो, छान लागते, किंवा मग रोटीबरोबर खायलाही छान लागते, भाकरीबरोबर खायलाही छान लागते. इथे आपण शेवभाजीबरोबर खाण्यासाठी घेतलेला आहे इथं कांदा आणि लिंबू. आता लिंबू आहे ते असं शेवभाजीवरती पिळायचं आहे. लिंबू पिळलं म्हणजे आमटीची अगदी छान अशी टेस्ट लागते. आता इथे मी चपाती घेतलेली आहे आणि चपातीबरोबर ही शेवभाजी आहे ती सर्व करत आहे. इथे बघू शकता किती यम्मी Tasty आणि झणझणीत अशी शेवभाजी तयार झालेली आहे. अगदी छान Tasty झणझणीत आणि मसालेदार शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही शेवभाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.